Hello friends, welcome back to my channel One Life Love It. तुमचं पुन्हा स्वागत आहे आपल्या चॅनल One LIFE Lovit वरती. तर मित्रांनो, आज आहे 5 सप्टेंबर 2024, म्हणजे आज गुरुवार आहे आणि आज आपल्या लाडक्या बाप्पा गोळीबारचा महाराजा याचा आगमन सोहळा आहे. तर तुम्हाला या व्लॉगमध्ये आपल्या बाप्पाचा आगमन सोहळा बघायला मिळणार आहे. तर मी तुमच्याकडून अपेक्षा करतो की दरवर्षीप्रमाणे या व्लॉगला तुम्ही भरभरून प्रेम द्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि हो, कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. तसेच जर तुम्ही आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, stay tuned for the fun.
तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची, उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी, घेतला पावलांनी वसा. टाळ घोषातून साद येते दावते वैष्णवाना दिशा.
दाटला मेघ तू सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, घेऊनी तुळशी माळा गळाया, पाहसी वाट त्या राऊळा.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. मुख दर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता. हे खुशीत गा माऊली, तुझ्या पायरी ठेवतो माथा. माऊली, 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 माऊली. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुची माझा विधाता अचल. गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
संगतीन ओलांडला अवघड घाट. संगतीन ओलांडला अवघड घाट. चुकलो जिथं मी तिथं दाविली तू वाट. तुझ्यामुळं उमगलो मीच मला थेट. सुख दुःख एकामेका वाटला वाटाला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
गुरु एक तुची माझा विधाता अचल. गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल.
माझा भेटला विठ्ठल.
भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल.
सोबतीनं तुझ्या आलं जगण्याचं भान. सोबतीनं तुझ्या आलं जगण्याचं भान. अचूक पडलं माझ्या आयुष्याचं दान. तेजोमय रूप तुझं जवा मी पाहिलं, मिळाली उभारी बळ हत्तीचा लाभाला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल.
गुरु एक तुझी माझा विधाता अचल. गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल.
तुझ्यामुळं माय बापा उघडलं डोळं.
मैं कर रही थी उनका इंतजार, वो जिससे मैं करती हूँ प्यार और जिससे करती हूँ मिन्नतें बार बार.
थांबा, सांगतो, थांबा. हा, येतो, येतो.